जिल्हा परिषद आवारात लाखो रुपये खर्च करून सुधारणा झाल्या, मात्र पावसाळ्यात साचणारं तळं अशा कामांचा दर्जा दाखवून देतं.
मिनी मंत्रालय म्हणून आमची जिल्हा परिषद ओळखली जाते. I S O दर्जासाठी इथं प्रयत्न झाले, बराचसा पैसा देखील खर्च झाला, पण नुसता बाहेरून देखावा अशी अवस्था इथली झाली आहे. बाहेर जिल्हा परिषद आवार बाहेर जिल्हा परिषद आवार परिसरात साचणारं पाणी आतापर्यंतचा सगळा निधी पाण्यात गेल्याचं दाखवून देतं. इथं सुधारणा, विकास, सुविधा म्हणून काँक्रिटीकरण, गटारीची कामं आणि सुशोभीकरण देखील करण्यात आलं, पण आजच्या घडीला इथं साध्या पावसाच्या पाण्याचा निचरा देखील होत नाही. वाहन तळाला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. अशा प्रकारे झालेल्या कामाचं पितळ उघडं पडतं. एखाद्या पावसानं इथली कार्यालयं गाठणं म्हणजे दिव्य बनतं. मग तो जिल्हा परिषदेचा I S O दर्जा कसा मानायचा असा सवाल विचारला जातोय. तत्कालीन सी ई ओ मनीषा आव्हाळे यांच्या काळात मोठ्या प्रमाणावर सुधारणा निधी खर्च झाला, तो प्रत्यक्षात दिसत नसल्याचं हे चित्र आहे. बांधकाम विभाग क्रमांक दोन कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांच्या अधिपत्याखाली ही कामं झाली. आता मात्र लोकांना असुविधा सहन कराव्या लागतात. यासह जिल्हा परिषदेच्या तिसऱ्या मजल्यावर एका रेस्टॉरंटसाठी नियोजन करण्यात आलं होतं. सध्या ही वास्तू धूळ खात पडून आहे. कोणाला याचं काही देणं घेणं नाही अशी बेपर्वाई पाहायला मिळते. जिथं जिल्हा परिषद परिसराची ही कहाणी, तिथं मग गावाच्या वाड्या वस्त्यांचं कसं होणार अशी उपरोधिक विचारणा या निमित्तानं होत आहे.